असा मुक्तमध्ये घेतला जातो त्याचा व्यायाम. शिरवडेकरांचा हिरा त्याचे नाव. कधीही बांधून ठेवला जातो. आता तो दुसरा झालाय. आजारपणातून फ्रेश, मोकळा पळतो, उड्या मारतो, कुठेही जातो, परत घरी येतो, मुक्त राहतो, आजाद असतो. अशानं त्याची बॉडी मस्त राहते आणि त्याच्या बॉडीमध्ये रिलीफ मिळतो, ताण राहत नाही मुक्त असल्यामुळे. आणि त्याच्या मनाला येईल तेवढे पळतो. आजाद कसा पळतोय बघा मागे माझ्या, जोर जोरात, सुट्टी नाही. आगामी वादळ आहे ते. शिरवडेकरांचा हिरा. आणि सगळ्या गोष्टी ऐकतो माणसासारख्या. चल म्हणलं कीच येतो.